नमस्ते साहेब, महादेव जानकर बोलतोय मी.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार. मी आता इथं आलो या साडेसांगवीला.
आवाज आला.
बर बर.
तर तुम्ही म्हणजे येऊन गेला म्हणून समजलं मला, कलेक्टर साहेब वगैरे, शिंदे साहेब आलते, तरी तुमचे तलाठी मॅडम आहे. आता काय करा, लवकरात लवकर जे अफेक्टेड सहा घर आहेत, ज्यांच्या घरी काय 10 का 12 घर आहेत, त्यांना तुम्ही काय करा, रेशनिंग दुकानदार कोण असेल त्याला सांगून धान्य द्यायची सोय करा पहिल्या झोपला. एनजीओतनं घ्या किंवा कसे बी ऍडजस्ट करून घ्या, कारण काय होतंय, अजून काही सोय झालेली नाही इथली. मी आता त्या स्पॉटवरनच बोलतोय. त्यामुळे त्यांना एखादी एनजीओला सांगा किंवा तुमचा तसे इथं जो हे असेल ना आपला रेशनिंग दुकानदार, त्यांना
त्यांना यादी शेअर केलं साहेब.
हो, पण ती आज आता 2-3 दिवस झाला, अजून काहीच झालं नाही, म्हणून मी आज त्या स्पॉटवरनं बोलतोय. तुमच्या तलाठी मॅडम बी आहे तिथं, नाही असं नाही. त्या लवकरात लवकर ते करायचा प्रयत्न करा. त्यांना जे लागणार हे आहे ते 1-2 महिन्याचं द्या, कारण आता लगच्या लगेच ती सोय तयार करू शकत नाही ना. तुमचा दुकानदार कोण असेल त्याला अर्जंटली जे मोर एफेक्टेड गाव आहेत.